नमस्कार मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता विषयातील कूटप्रश्नांतर्गत गणिती कोडी हा पाचवीचा भाग आहे. वाहने, प्राणी अगर वस्तूंची संख्या शोधणे हा प्रश्न प्रकार पाहणार आहोत. शिष्यवृत्ती किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये हा प्रश्न कूटप्रश्नांतर्गत विचारला जातो. यामध्ये वाहने, प्राणी अगर वस्तूंची संख्या काढण्यावर प्रश्न विचारले जातात. यामध्ये वाहने किंवा प्राणी यांची एकूण संख्या दिली जाते, त्याचा त्याचबरोबर त्यांच्या चाकांची किंवा पायांची संख्या दिली जाते. यावरून वाहने अगर प्राणी किंवा वस्तूंची संख्या काढायची असते. एका विशिष्ट सूत्राने ही संख्या मिळवायची असते. ते सूत्र किंवा जुनी ट्रिक्स आज आपण पाहणार आहोत. यासाठी आपण काही नमुना उदाहरणे पाहणार आहोत. त्यानंतर त्यासंबंधी सूत्राने अगर ते कसे घ्यायचे ते पाहूया. पाहूया एक नमुना उदाहरण आपण. वाहनांची संख्या शोधणे, वाहनांच्या बाबतीत आपण पाहणार आहोत. तर प्रश्न आहे, प्रश्न मी इथं लिहून टाकतो मित्रांनो. रिक्षा रिक्षा व कार, रिक्षा व कार मिळून एकूण पंचवीस वाहने आहेत. एकूण पंचवीस वाहने आहेत. त्यांच्या चाकांची संख्या त्यांच्या चाकांची संख्या नव्वद आहे. तर तर काय विचारले? कारची संख्या किती आहे?
याचे पर्याय आहेत एक, दोन, तीन आणि चार. पहिला पर्याय आहे पाच, दुसरा आहे दहा, तिसरा आहे पंधरा आणि चौथा आहे पंचवीस. हा नमुना प्रश्न एक आहे. पहा आता इथं आपल्याला वाहनांची एकूण संख्या दिलेली आहे पंचवीस आणि आपल्याला का त्याच्यात कार किती आहेत हे शोधायचे. त्याच्यानंतर कार किती आहेत शोधण्यासाठी त्यांनी आपल्याला चाकांची संख्या दिलेली आहे. मित्रांनो, याचं एक सूत्र आहे तयार केलेलं, हे समीकरणाच्या साहाय्याने सुद्धा शोधता येतं, सोडता येतं, पण खालच्या वर्गाला, पाचवीच्या वर्गाला समीकरण पद्धतीने हे सोडवता येणार नाही, म्हणून इथं एक सूत्र तयार केलेलं आहे. या सूत्राच्या आधारे आपल्याला या प्रश्नामधील कारची संख्या किती आहे हे शोधायचं आहे. तर पाहूया आपण, चाकांची संख्या दिली, चाकांची संख्या हे सूत्र पहा. याप्रमाणे आपण इथं किमती घालणार आहोत. किमती घालून वरच्या सूत्रामध्ये किमती घालून पहा, चाकांची संख्या नव्वद आहे वजा कंसामध्ये वाहनांची एकूण संख्या विचारली, वाहनांची एकूण संख्या आहे पंचवीस आणि गुणिले त्या दोन प्रकारातलं जे छोटं वाहन आहे त्याची चाकं किती आहे, तर छोटं वाहन आहे रिक्षा आणि रिक्षाला किती चाकं असतात तीन पूर्ण, आणि याला भागिले दोन, डिवायडेड बाय टू. आलं लक्षामध्ये? आता हे उदाहरण सोडलं म्हणजे कारची संख्या येईल, कारण जास्त चाके असलेल्या वाहनांची संख्या काढण्याचं हे सूत्र आहे. तेव्हा नव्वद वजा पंच्याहत्तर भागिले दोन, नव्वद वजा पंच्याहत्तर भागिले दोन, तर त्याच्यामध्ये नव्वदमधून पंच्याहत्तर घालवायचे, नव्वद वजा पंच्याहत्तर, पाच आणि पाच दहा हातचाला एक, आठ एक नऊ, पंधरा. याचं किती आलं, याची वजाबाकी पंधरा आली.
आता खालच्या याच्यामध्ये काय आहे, वाहनांच्या चाकातील फरक. आता रिक्षाला चाकत असतात तीन आणि कारला चाकं आहेत चार. चार आणि तीनचा फरक किती आहे, एक. तेव्हा इथं भागिले एक करूया आपण, भागिले एक. तेव्हा याचं उत्तर इथं पंधरा आलं. पंधरा छेद एक म्हणजे पंधरा कार. या ठिकाणी पंधरा कार म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अशा प्रकारे आपण त्याचं उत्तर नोंदवतो. पहा काय केलं आपण, पुन्हा एकदा पाहूया. नमुन्याचं उदाहरण आहे. सूत्राप्रमाणे चाकांची संख्या इथं दिलेली आहे नव्वद वजा कंसामध्ये वाहनांची एकूण संख्या पंचवीस, छोट्या वाहनाची चाकं जी आहे म्हणजे रिक्षेची तीन आणि भागिले दोन नाही तर भागिले चाकातलं अंतर आहे, सॉरी इथं एक पाहिजे, भागिले चाकातलं अंतर एक. तेव्हा याचं उत्तर आहे पंधरा कार. याचं उत्तर आलं पंधरा कार. तेव्हा आपल्याला पहिल्या नमुना प्रश्नाचं उत्तर मिळालं पर्याय क्रमांक तीन. दुसरा नमुना प्रश्न आपण लिहून घेऊया. नमुना प्रश्न दोन जो आहे तो आहे जीप आणि मोटार. म्हणजे वाहन किंवा प्रश्न कसा दिला जातो, एका वाहनतळावर काही जीप आणि काही मोटारी उभ्या आहेत, त्यांची एकूण संख्या अमुक अमुक आहे. त्याऐवजी मी फक्त शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो, जीप अधिक मोटार, जीप आणि मोटार ही दोन वाहन आहेत. Motorcycle, motorcycle, jeep आणि मोटारसायकल यांची संख्या आहे पंचवीस आणि चाकांची संख्या जी आहे, चाकांची संख्या ही आहे सत्तर. तर त्यांनी विचारलेलं आहे की या ठिकाणी आपल्याला काय काढायचं आहे, तर इथं उत्तर येईल जास्त चाके असलेल्या वाहनांची संख्या. इथं काही पर्याय वगैरे दिलेले नाहीत. आपण जास्त चाका असलेलं कोणतं वाहन आहे याच्यातलं, तर याच्यातलं वाहन आहे जीप. जीपची संख्या आपल्याला येणार आहे. तर पहा आता सूत्राकडं पहा, हे सूत्र आहे वाहनांची संख्या काढण्याचं सूत्र जे आहे त्याचाच वापर आता इथं करायचा आहे. तर चाकांची संख्या पंचवीस पुढं वजा चिन्ह आहे आणि कंसामध्ये वाहनांची एकूण संख्या दिलेली आहे पंचवीस गुणिले त्यातलं छोटं वाहन कोणतं आहे तर छोटं वाहन आहे मोटारसायकल. छोटं वाहन आहे मोटारसायकल म्हणजे गुणिले दोन, मोटारसायकलीचं चाक किती आणि त्याला भागिले भागिले इथं करा किंवा खाली करा, छेदस्थानी लिहा, त्याला भागिले दोन्ही चाकातलं अंतर. आता जीप आणि मोटारसायकल याला दोन चाकं आणि याला जीपला चार आहेत म्हणजे अंतर दोन आहे. सोडूया आपण. पंचवीस, चाकांची संख्या सत्तर आहे, सत्तर वजा पंचवीस गुणिले दोन भागिले दोन, तर इथं सत्तर वजा पंचवीस गुणिले दोन भागिले दोन, तेव्हा सत्तर वजा किती होतील पन्नास, खाली राहिले वीस, छेदस्थानी दोन बरोबर दहा. पायांची संख्या दिलेली आहे अठ्ठावीस, म्हणजे एकूण संख्या, पायांची संख्या म्हणजे एकूण संख्या अठ्ठावीस म्हणजे डोक्यांची संख्या वजा सॉरी इथं पायांची संख्या एकशे सहा वजा अठ्ठावीस गुणिले दोन भागिले दोन, काय आहे पायांची संख्या, पायांची संख्या वजा डोक्यांची दुप्पट भागिले दोन. तेच मगाशी आपण सायकलच्या बाबतीत पाहिलं, दोन आणि चार हा संबंध येईल, दोन चाकं किंवा दोन पाय, आलं लक्षामध्ये, दोन चाकं किंवा दोन पाय आणि चार चाकं, अशा प्रकारे दोन आणि चार जर असतील तिथे, याच्यात आहे दोन आणि चार, कारण गुराख्याला दोन पाय असतात, गाईला चार पाय असतात, दोन चार. तसंच चाकांच्या बाबतीत दोन चार असेल तर पायांची संख्या डोक्यांची दुप्पट, इथं म्हणजे वाहनांची संख्या संख्या आणि त्यांची एकूणाची दुप्पट भागिले दोन असंच आहे. तर पाहूया आपण किमती घालून. इथं पायांची संख्या आहे एकशे सहा वजा डोक्यांची दुप्पट, अठ्ठावीस डोके आहेत म्हणजे छप्पन्न लिहिले मी, डायरेक्ट इथे लिहिले, दुप्पट करून लिहिले. पायांची संख्या वजा डोक्यांची दुप्पट भागिले दोन भागिले दोन, तेव्हा एकशे सहा वजा छप्पन्न, एकशे सहा वजा छप्पन्न खाली राहिले बघा, एकशे सहा वजा छप्पन्न पन्नास राहिले खाली, पन्नास भागिले दोन, याला अतिसंक्षिप्त रूप दिलं पण बे एक बे इथं पंचवीस ते पंचवीस, तेव्हा या ठिकाणी आपल्याला पंचवीस गायी, कारण आपलं उत्तर येणार आहे जास्त पायी असलेल्या प्राण्याची संख्या म्हणजे गाय. याच्यामध्ये मानवाला दोन पाय आणि गाईला चार पाय, उत्तर येतं जास्त पाय असलेल्या प्राण्याची संख्या पंचवीस गायी. आता बघू पर्याय काय आहे आपला. पर्याय आहे पहिला तीन, दुसरा नऊ, तिसरा पंधरा आणि चौथा पंचवीस. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. नोंदवूया आपण. लक्षात आलं काय काय केलं आपण? सूत्र वापरलं, वरचं सूत्र जे आहे फक्त काय केले, चाकांच्या ऐवजी पायांची संख्या, वाहनांच्या ऐवजी कोणाची संख्या सांगा बरं, वाहनांच्या ऐवजी प्राण्यांची संख्या किंवा डोक्यांची संख्या आणि त्याची दुप्पट भागिले दोन, कारण दोन्हीतलं अंतर दोन आहे पायातलं, मानवाच्या आणि गाईच्या पायातलं अंतर दोन आहे. तेव्हा अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये किमती घातल्या आणि उदाहरण सोडवलं तर गाई आल्या पंचवीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. हे पहा इथं घोडे, उंट आणि घोडेस्वार, घोडे, उंट आणि घोडेस्वार. इतर वेळेला आपण तीन दोन गोष्टी देत होतो, पण इथं तीन आहेत. एक घोडेस्वार म्हणजे मानव, उंट आणि घोडे असे प्रकार आहेत. उंट यांची एकूण संख्या पंचवीस आहे. यांची एकूण संख्या पंचवीस आहे.
मजेदार उदाहरण आहे, डोक्याला जरा थोडासा ताण द्या. त्यांच्या पायांची संख्या ब्याऐंशी आहे, तर उंट किती? तर उंट किती? दोन प्रकार दिलेत पहा, घोडे आणि उंट. चार पायाचे प्राणी आहेत नाही का, आणि मानव घोडेस्वार दोन पायाचा, म्हणजे दोन आणि चारचं सूत्र वापरलं तरी चालेल. कोणतं सूत्र आहे? कोणतं सूत्र आहे? तर पायांची संख्या पायांची संख्या वजा डोक्यांची दुप्पट. डोक्यांची दुप्पट म्हणजे तिथे जे प्राणी दिलेले आहेत, इथं आपल्याला पंचवीसची दुप्पट करावी, भागिले दोन. इथं लिहितो मी भागिले दोन, या सगळ्याला भागिले दोन आहे. आलं लक्षामध्ये? तेव्हा याचे पर्याय जे दिलेले आहेत ते मी इथं प्रथम लिहितो, दोन तीन चार. पहिला पर्याय. आता आपल्याला काय लिहायचं आहे? पर्यायात काय उत्तर काढायचं आहे? हां, एक एक गोष्ट नोंदवायची राहिली. हां, उदाहरण अजून संपलं नाही, उदाहरण पुढं आहे अजून. इथं असं म्हटलेलं आहे कंसामध्ये की घोड्यांची संख्या घोड्यांची संख्या ही कशी आहे? उंटापेक्षा उंटापेक्षा चारने जास्त आहे, चारने जास्त आहे. तर मग उंट किती? तर उंट किती? चार, सहा, नऊ आणि दहा अशी संख्या आहे. चार, सहा, नऊ आणि दहा.
तर उदाहरण मी पुन्हा एकदा वाचतो, लक्षात घ्या. घोडे, उंट आणि घोडेस्वार यांची एकूण संख्या पंचवीस आहे किंवा डोक्यांची संख्या पंचवीस आहे, त्यांच्या पायांची संख्या ब्याऐंशी आहे. तर उंट किती? कंसात घोड्यांची संख्या उंटापेक्षा चारने जास्त आहे. घोड्यांची संख्या उंटापेक्षा चारने जास्त आहे. मग आता पाहूया आपण सुरुवातीला इथं काय दोन पायाचे आणि चार पायाचे प्राणी आहेत. म्हणजे जे सोपं सूत्र आहे ते कोणतं आहे? पायांची संख्या संख्या वजा डोक्यांची दुप्पट, डोक्यांची दुप्पट भागिले दोन, ह्या सगळ्याला भागिले दोन, आणि जी संख्या येईल ती जास्त पायाच्या प्राण्यांची संख्या येईल. पण इथं आपल्याला घोडे आणि उंट असे दोन प्रकार सांगितलेले आहेत. तर पाहूया आपण, किमती घालूया. पायांची संख्या जी आहे ती ब्याऐंशी आहे, कंसामध्ये एकूण संख्या त्याची दुप्पट पन्नास, डोक्यांची दुप्पट पन्नास वजा डोक्यांची दुप्पट आणि भागिले दोन, हे सूत्र वापरलेले आपण. पायांची संख्या वजा डोक्यांची दुप्पट भागिले दोन. तर इथं आपल्याला पहा की ब्याऐंशी वजा पन्नास, ब्याऐंशी वजा पन्नास खाली राहिले बत्तीस, खाली बत्तीस आहे, बत्तीस आणि बत्तीस भागिले दोन सोळा. सोळा ही कोणाची संख्या आली सांगा बरं? जास्त पायाचे प्राणी दोघांचे घोडे आणि उंट आहे, तेव्हा घोडे आणि उंट यांची जी संख्या आहे ही सोळा आलेली. घोडे अधिक उंट यांची संख्या सोळा आलेली आहे. पण आपल्याला काय सांगितलेलं आहे की घोड्यांची संख्या उंटापेक्षा चारने जास्त आहे. घोड्यांची संख्या उंटापेक्षा चारने जास्त. चार पायाचे सोळा आणि दोन पायाचे नऊ आहेत. याचा अर्थ घोडे आणि उंट यांची संख्या सोळा आहे. घोडे उंटापेक्षा चारने जास्त आहे, म्हणजे उंटांची संख्या कमी आहे. उंटांची संख्या कमी आहे या सोळामध्ये. तर कोणत्या दोन पहा, अ अधिक ब एक सूत्र, हे सूत्र वापरायचे इथं आपण. अ अधिक ब बरोबर सोळा आणि अ वजा ब बरोबर सोळा. म्हणजे इथं आपल्याला सोळामधून दोन वजा घालवायचे आहेत. लहान संख्या कधी येते? दोन संख्या जर सांगितलेल्या असतील, दोन्ही संख्यांची बेरीज आणि त्याच दोन संख्यांची वजाबाकी जर दिलेली असेल तर लहान संख्या काढताना ती लहान संख्या वजा करा, म्हणजे सोळा वजा दोन, इथं सोळा वजा सॉरी सोळा वजा चार आहे, सोळा वजा चारने जास्त, सोळा वजा चार खाली बारा आणि बारा भागिले दोन म्हणजे किती आले? सहा. तर उंट किती आहेत? सहा आहेत. पर्याय क्रमांक दोन. निरीक्षण करा. बघा आता इथं दोन प्रकारच्या वस्तूंची संख्या दिलेली असते, दोन प्रकारच्या वस्तूंची संख्या दिली आणि त्यांची एकूण किंमत दिलेली असते आणि त्याच्यातून ती वस्तूंची संख्या आपल्याला काढायची. पुस्तकाची किंमत पंधरा, इथं किंमत दिली आहे, पुस्तक पंधरा, पुस्तकाची किंमत पंधरा रुपये आणि पुस्तकानंतर पेनची किंमत दहा रुपये, पेन दहा रुपये. त्यांनी काय सांगितलेलं आहे की पुस्तकाची किंमत पंधरा आणि पेनची किंमत दहा रुपये, दोन्ही प्रकारच्या आठ वस्तू घेतल्यात, एकूण वस्तू आठ आठ घेतलेल्या आहेत. दुकानदाराला एकशे पाच रुपये दिले, एकूण किंमत दुकानदाराला एकशे पाच रुपये दिलेले आहेत. म्हणजे पहा आता कसं सूत्र वापरायचं ते तुम्ही पहा की इथं आपल्याला चाकांच्या संख्येऐवजी एकूण किंमत दिलेली आहे, तेव्हा एकशे पाच वजा एकशे पाच वजा एकूण वस्तू गुणिले दहा. एकूण वस्तू किती आहेत बघा, पंचवीस आहेत. एकूण वस्तू गुणिले दहा, एकशे पाच एकूण वस्तू गुणिले दहा गुणिले दहा. दहा काय आहे? छोट्या वाहनाच्या चाकांची संख्या तशी छोटी किंमत, तेव्हा एकशे पाच आणि यातलं अंतर पंधरा आणि दहाचा आहे, तेव्हा एकशे पाच वजा ऐंशी, एकशे पाच वजा ऐंशी भागिले पाच. शेवटी आपण दोन्हीतल्या किमतीतला फरक, जशी दोन्हीतल्या चाकातलं अंतर दोन्हीतल्या पायातलं अंतर तसं भागिले पाच, तर इथं येणार आहे पंचवीस. पंचवीस भागिले पाच, तेव्हा उत्तर येतं पाच. तेव्हा पर्याय सांगितलेले आहेत आपल्याला. पहा काय काय सांगितलेले आहेत इथं. पर्याय सांगितलेले तीन पाच सहा दोन, तीन पाच सहा दोन, सहा म्हणजे आपला पर्याय आहे पाच. उत्तर आले आपलं पाच, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे.